महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या सव्वालाखे यांच्या आदेशानुसार छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं शहराध्यक्षा दीपाली मिसाळ यांच्या नेतृत्वात बदलापूरमध्ये झालेल्या बाललैंगिक अत्याचाराविरोधात क्रांती चौकात निदर्शने करण्यात आली. गृहमंत्री राजीनामा द्या, राजीनामा द्या, त्या नराधमाला फाशी द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. प्रदेश महिला काँग्रेसच्या सचिव मीनाक्षी देशपांडे, सुरेखा पानकडे, सरोज मसलगे, जिल्हाध्यक्ष दीक्षा पवार, सय्यद अक्रम, योगेश मसलगे, डॉक्टर जितेंद्र देहारे, डॉक्टर प्रवीण डोंगरे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. अरे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे. महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में. गृहमंत्री राजीनामा द्या. राजीनामा द्या.